सर्वसाधारणपणे कर्करास म्हणजे आईसारखी प्रेमळ, मायाळू आणि काळजी करणारी रास. सेवा करणे आणि दुसऱ्यांना मदत करत राहणे हा या राशीचा स्वभाव. कोणत्याही बाबतीत व्यवहार न बघता भावनिक दृष्टिकोनातून बघत राहतात, भावनिक दृष्टिकोनातून विचार करतात. हे या राशीचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. कर्क राशीची व्यक्ती ज्या व्यक्तीवर प्रेम करेल त्याच्यासोबत मरेपर्यंत एकनिष्ठ राहील. कर्क राशीची व्यक्ती ज्या व्यक्तीसोबत लग्न करेल तिच्यासोबत मरेपर्यंत प्रामाणिक राहील. प्रेमात आणि संसारात आपल्या जोडीदाराला धोका देणं आणि विश्वासघात करणं हे कर्क राशीच्या व्यक्तीला कधीच जमत नाही. आणि नकळतपणे परिस्थितीमुळं जर कधी धोका द्यावा लागलाच तर त्यानंतर कर्क राशीची व्यक्ती मनातून स्वतःला कधीच माफ करू शकत नाहीत. पैशापेक्षा प्रेम, फायद्यापेक्षा माणसं महत्त्वपूर्ण समजणारी एकमेव रास म्हणजे कर्क रास. मित्रमैत्रीण, प्रियकर प्रेयसी, पती पत्नी यांनी डोळे झाकून विश्वास ठेवावा अशी एकमेव रास म्हणजे कर्क रास. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्विकारांना जिंकणारी एकमेव रास म्हणजे कर्क. अनैतिक विवाहबाह्य संबंधांच्या प्रकरणातील स्त्री पुरुषांच्या राशी पाहिल्या तर तुम्हाला दिसून येईल की यामध्ये कर्क राशीच्या लोकांचं प्रमाण खूपच कमी आहे. आणि जे कर्क राशीची लोकं यात दिसून येतील ती इमोशनल ब्लॅकमेल झाल्यानं फसवून नाईलाजास्तव मनाविरुद्ध गुंतलेली असतात. कर्क राशीच्या व्यक्ती आपल्या वैवाहिक जोडीदाराचा विश्वासघात करून स्वतःहून अनैतिक विवाहबाह्य संबंध कधीच निर्माण करत नाहीत, तर त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करून यात अडकवलं जातं. जर तुमची रास कर्क आहे असं समजलं आणि त्यानुसार कुंडली मांडली तर कर्क राशीच्या कुंडलीत सातव्या भावात मकर ही राशी येते. म्हणूनच कर्क राशीच्या व्यक्तींसाठी लग्न आणि संसार करण्यासाठी मकर राशीची व्यक्ती सर्वात जास्त प्रमाणात उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण ठरते. आता हा ज्योतिषशास्त्रातला नियम दैनंदिन जीवनात कसा अनुभवायला येतो हे आपण पाहूयात. आपण वर कर्क राशीची वैशिष्ट्ये पाहिली, आता आपण मकर राशीची वैशिष्ट्ये पाहूया. मकर राशीवर शनिग्रहाची मालकी आहे. मकर रास ही जीवनातील कोणत्याही बाबतीत भावनिक दृष्टिकोनातून विचार करत नाही, तर व्यावहारिक दृष्टिकोनातून विचार करत असते. मकर राशीच्या व्यक्ती प्रेम आणि संसार करताना सुद्धा व्यवहारिक विचार करत असतात. भावनेच्या भरात वाहून जाऊन कोणताही निर्णय घेणं अशी चूक मकर राशीची व्यक्ती कधीच करणार नाही. योग्य काय, अयोग्य काय, बरोबर काय आणि चुकीचं काय, चांगलं काय आणि वाईट काय याची माहिती मकर राशीच्या व्यक्तीला जन्मजात असते.
मकर राशीच्या व्यक्तीला अन्याय झालेला कधीच खपत नाही. जिथं अन्याय होईल, चुकीचं वाईट असेल, तिथं मकर राशीची व्यक्ती त्याविरुद्ध उभी राहून संघर्ष करताना तुम्हाला दिसेल. अन्याय, अत्याचार, फसवणूक, भ्रष्टाचार याविरुद्ध लढणाऱ्या व्यक्तींच्या कुंडल्या जर तुम्ही पाहिल्या तर त्यामध्ये मकर राशीच्या व्यक्ती सर्वात जास्त प्रमाणात असल्याचं तुम्हाला दिसून येईल. भावनिक दृष्टिकोनातून विचार करताना व्यक्ती फसू शकते किंवा तिला फसवलं जाण्याची शक्यता सर्वात जास्त प्रमाणात असते, पण व्यावहारिक दृष्टिकोनातून विचार करताना व्यक्ती कधीच फसू शकत नाही. संसारात केवळ हृदय महत्त्वाचं नसतं, तर मेंदू पण महत्त्वपूर्ण असतो. ज्या संसारात मेंदू व हृदय दोन्ही काम करत असतात तोच सर्वात जास्त यशस्वी संसार ठरतो. म्हणूनच कर्क राशीची पत्नी मकर राशीचा पुरुष किंवा कर्क राशीचा पुरुष आणि मकर राशीची पत्नी ही जोडी आपला संसार यशस्वीपणे करून दाखवू शकतात. निसर्गाचा नियम आहे, जी गोष्ट आपल्याकडं नाही ती गोष्ट ज्या व्यक्तीकडं आहे तिच्याकडं आपण आपोआप आकर्षित होतो. पुरुषाकडे असणारा निर्भयपणा, पराक्रम, शौर्य हे कोणत्याही स्त्रीला आवडतं, कारण या गोष्टी स्त्रीकडे नसतात. तर स्त्रीकडे असणारा नाजूकपणा, सौंदर्य, हळवापणा या गोष्टी पुरुषाला आवडतात, कारण त्या गोष्टी पुरुषाकडे नसतात. याच नैसर्गिक नियमानुसार कर्क राशीकडं प्रेमळपणा, हळवेपणा आणि भावनिक दृष्टिकोन असतो, तर मकर राशीकडं कठोरपणा, व्यावहारिक दृष्टिकोन असतो. कर्क राशीकडं व्यावहारिक दृष्टिकोन नसतो आणि मकर राशीकडं भावनिक दृष्टिकोन नसतो. म्हणून तर या दोन्ही राशी एकमेकांकडं नैसर्गिक नियमानुसार आकर्षित होतात. त्या एकमेकांसाठी पूरक आणि योग्य आहेत. म्हणून कर्क आणि मकर राशी या दोन्ही राशी मैत्री, प्रेम आणि विवाहासाठी सर्वोत्तम जोडी समजली जाते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.